आनंददायी शनिवार उपक्रम दप्तरविनाशाळा दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम म्हणजे उद्या आनंददायी शनिवार उपक्रम मध्ये आपण कोणकोणते उपक्रम घेणार आहोत. स्तर एक इयत्ता पहिली ते दुसरीसाठी चला आदर करूया. दोन माझी दिनचर्या. स्तर दोन इयत्ता तिसरी ते पाचवी नकाशावरील माझे स्थान. दोन परसबाग उपक्रम. परसबाग उपक्रम सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे परसबाग उपक्रम चांगल्या प्रकारे आपण राबवू शकतो. नंतर स्तर तीन मध्ये इयत्ता सहावी ते आठवी साठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्लॅस्टिक मुक्त शाळा अभियान. या उपक्रमामधील सर्वात चांगला उपक्रम म्हणजे प्लॅस्टिक मुक्त शाळा अभियान उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. दुसरा बघा, दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहणार आहोत बघा, सर्वात चांगला उपक्रम जो आपल्याला राबवायचा आहे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत प्लॅस्टिक मुक्त शाळा अभियान उपक्रम. यामध्ये घ्यायचे उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये प्लॅस्टिक मुक्ती संदर्भात जागरूकता निर्माण करणे, सिंगल यूज प्लॅस्टिकचा वापर टाळावा, शाळामध्ये या विषयाबाबत निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धाचे आयोजन करावे, स्वच्छता व प्लॅस्टिक बंदीबाबत विद्यार्थ्यांचे प्रभात फेरीद्वारे जनजागृती करण्यात यावी, हे सर्व कार्यक्रम आपण घेण्यात यावे, पुनर्वापर व पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करावा आणि प्लॅस्टिकचा वापर करूच नये, हे सर्व कार्यक्रमाचे वरील छायाचित्र काढून ठेवावे. हे झालं पहिलं पहिला उपक्रम. नंतर दुसरा उपक्रम या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी आपण दुसरा उपक्रम पाहूया, चला आदर करूया. या ठिकाणी शिक्षक कृती काय करणार आहे तर शिक्षक आदराचे महत्व स्पष्ट करतात. उदाहरणार्थ हात जोडून नमस्कार करणे, पाणी देणे, हस्तांदोलन करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना आपल्यापेक्षा लहान व मोठ्या व्यक्तींना संबोधन संबोधत असताना म्हणजे हाक मारताना आदर कसा व्यक्त केला जातो याबद्दल माहिती सांगतात. उदाहरणार्थ दादा, ताई, काका, काकू, मामा, मामी, तात्या, छकुली, बाळा, छोटी ताई, छोटा दादा इत्यादी. शिक्षक घरातील परिसरातील ओळखीचे किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने कसे बोलावे, कसे वागावे याबद्दल माहिती देतात. शिक्षक छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत माहिती देतात व शिक्षक विद्यार्थ्यांना आपण इतरांना आदर दिला किंवा बोललो तरी तेही आपल्याला आदर देतात, बोलतात या बाबी खालील प्रश्नांचे आधारे प्रात्यक्षिक घेऊन सांगतात. उदाहरणार्थ बघा, दादा किंवा दीदी तुमचे नाव काय आहे, काकू तुम्ही कुठे राहता, मामा मामी तुम्ही कधी आलात, पाणी घेतले का, बाळा कसा आहेस तू, छोटी ताई किंवा दादा शाळेत जाता जात आहात ना, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत बघा. नंतर या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत शिक्षकांनी दिलेल्या सूचनेबाबत निरीक्षण करतात व आवश्यक ती माहिती संकलित करतात. विद्यार्थी विविध पात्रे घेऊन गटात छोटे अभिनय सादर करतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकात सहभागी होता सहभागी होतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकानंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी घरातील व परिसरातील ओळखीचे किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने बोलतात.
या ठिकाणी प्रश्नावली विचार विचारलेली बघा, चला आदर करूया. आपण त्यांना चार प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारू शकतात. पुढचा उपक्रम बघा, माझी दिनचर्या. या ठिकाणी माझी दिनचर्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे हे चित्र दिलेले आहे. सूर्योदयापूर्वी उठणे, प्रातःविधी, दात घासणे, आंघोळ करणे, केस विंचरणे, जेवण करणे, स्वच्छ कपडे घालणे, शाळेत जाणे, मैदानावर खेळणे, अभ्यास करणे, घरची कामे करणे आणि झोपणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? दिनचर्याविषयक कार्ड्स किंवा तक्ते. या ठिकाणी शिक्षक कृती काय आहे? तर शिक्षक विद्यार्थ्यांना चित्रतक्ता दाखवून त्याविषयी वरील नमुन्यात्मक प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांच्या दिनचर्येविषयी प्रहारानुसार सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र विचारतात. घड्याळात वेळ दाखवून उदाहरण उदाहरणार्थ सकाळी नऊ वाजता यावेळी तुम्ही काय करता हे विचारतात. आदर्श दिनचर्येविषयी विद्यार्थ्यांशी खालील मुद्द्याच्या आधारे चर्चा करतात. उठण्याची वेळ, न्याहारीची वेळ, जेवणाची वेळ, खेळण्याची वेळ आणि झोपण्याची वेळ. ज्या विद्यार्थ्याची दिनचर्या आरोग्यदायी नाही त्यांच्याशी संवाद साधून मार्गदर्शन करतात. लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य संपदा लाभे, म्हणजेच ते तेच इंग्रजीमध्ये असे बघा, early to bed early to rise makes your healthy wealthy and wise या सुभाषितावर चर्चा करतात. विद्यार्थी कृती काय करतात? ते विद्यार्थी किती वाजता उठतात हे सांगतात. विद्यार्थी त्यांच्या दिनचर्येविषयी सांगतात. सकाळी उठणे, दात घासणे इत्यादी. घड्याळात वेळ सकाळी नऊ वाजता पाहून यावेळी तुम्ही आम्ही काय करतो काय करतो हे सांगतात. न्याहारी करणे, आदर्श दिनचर्येविषयी चर्चेत सहभागी होतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. पुढचा उपक्रम बघा, नकाशावरील माझे स्थान. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र, तालुक्याचा जिल्ह्याचा नकाशा शाळेनुसार, महाराष्ट्र राज्याचा व भारत देशाचा नकाशा, पृथ्वी गोल, मोबाईल किंवा संगणकावर मॅप ऍप्स असलेले. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक विद्यार्थ्यांना पत्ता कसा लिहावा हे समजून सांगतात. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद प्रत्येक विद्यार्थ्याला देतात. जसे स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश, पिनकोड हे सर्व लिहायला सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना आपले गाव, शहर नकाशावर शोधण्यास सांगतात. शिक्षक मोबाईल किंवा संगणकावर नकाशा दाखवणारा ऍप ओपन करून त्यावर शाळेचा पत्ता शोधून शाळेचे स्थान जिल्ह्यात, राज्यात, देशात झूम इन आणि झूम आउट करून दाखवतात. विद्यार्थी कृती काय? तर जसे शिक्षकांनी कृती केलेली आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात, हे सर्व या ठिकाणी लिहितात. पण पुढचा उपक्रम पाहूया. पुढचा उपक्रम बघा, माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे परसबाग उपक्रम हा उत्तम प्रकारचा उपक्रम आहे बघा. आवश्यक साहित्य काय लागणार? विविध प्रकारची रोपे, फुलझाडे, कुंड्या किंवा रिकामी पत्र्यांचे डबे, रंगांचे रिकामे डबे इत्यादी. शिक्षक कृती काय? शिक्षक विद्यार्थ्यांना माझी छोटीशी बाग परसबाग उपक्रम या विषयावर आधारित माहिती देऊन त्याबद्दल महत्व पटवून सांगतात आणि रोपे आणणे, माती, कुंड्या, इतर साहित्य संकलन इत्यादीची पुरवठाही करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना माझी छोटीशी बाग किंवा परसबाग उपक्रम या उपक्रमांतर्गत करायच्या नियोजित कृतीबाबत सविस्तर सूचना देतात.
शाळेमध्ये परसबाग तयार केली नसेल किंवा रोपांची लागवड केली नसेल तर ती तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना या उपक्रमाबाबत करायच्या कृतीबाबत मार्गदर्शन करतात. जसे प्लॅस्टिकची बाटली, पत्र्याचे डबे यांची रंगरंगोटी करणे, फळझाडे, फुलझाडे इत्यादी यांची कुंड्यामध्ये लागवड करण्यासाठी शिक्षकांना मदत करणे, शालेय परसबागेतील कचरा काढून टाकणे व स्वच्छता करणे, रोपांना पाणी देणे इत्यादी. शिक्षक स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा अंतर्गत वर्गातील रिकाम्या जागेत फुलझाडे लावणे आणि त्यांची देखभाल करणे याविषयी गटनिहाय काम करण्यास सांगतात. शिक्षक शालेय परिसरातील कचरा संकलित करून त्यापासून खत निर्मिती करणे आणि त्याचा वापर परसबागेत करण्यास सांगतात. शालेय बागेतून मिळणाऱ्या फुलापासून कार्यक्रमासाठी आकर्षक पुष्पगुच्छ तयार करण्यास प्रोत्साहन देतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी छोटीशी बाग किंवा परसबाग उपक्रमात सहभागी होतात. शिक्षकांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनानुसार वर्गातील मोकळ्या जागेत फुलझाडे लावतात आणि त्यांची देखभाल करतात. विद्यार्थी परिसरातील जमा होणाऱ्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तयार करण्यासाठी आवश्यक कृती करतात. विद्यार्थी शालेय परसबागातील औषध वनस्पती इतर झाडांची नावे सांगून त्यांची माहिती सांगतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. दोन्ही हाताने लिहू स्वतःचे नाव. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना रांगेमध्ये बसायला सांगतात. शिक्षक जी कृती करत आहेत त्याचे सूक्ष्म निरीक्षण करायला सांगतात. शिक्षक दोन्ही हातामध्ये दोन खडू घेतात आणि फळ्यावर एकाच वेळी दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहून दाखवतात. मुलांना सूचना देऊन वहीवर एकाच वेळी दोन्ही हातात हाताचा वापर करून स्वतःचे नाव लिहायला सांगतात. विद्यार्थ्याकडून पुन्हा पुन्हा सराव करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकांच्या कृतीचे बारकाईने निरीक्षण करतात. दोन्ही हातामध्ये दोन पेन घेऊन एकाच वेळी दोन्ही हातांनी स्वतःचे नाव लिहिण्यास सराव करतात. हा सराव पाच ते सहा वेळा केल्यानंतर समोर येऊन फळ्यावर दोन्ही हाताने स्वतःचे नाव लिहून दाखवतात. या ठिकाणी हे याची दोन्ही तिन्ही पीडीएफ मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.